Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sister.
आज आहे लग्नाचा दिवस आणि आता आम्ही सगळे निघणार आहोत Rituच्या मंडपात जायला तिकडे लग्नाच्या, आणि सगळे रेडी होत आहेत सगळे
Yes, ॲज युजल आम्ही दोघी रेडी आहोत ऑलरेडी. आणि
because आणि ते ते पण सगळ्यात लास्ट
हां, मी तर सगळ्यांच्या लास्ट आंघोळ केली आणि सगळ्यांच्या लास्ट रेडी झाली, पण तरी माझी लवकर रेडी झाली, तरी माझी लवकर तरी मी लवकर रेडी झाली.
लास्ट अंघोळ घे आणि मला पण रेडी केलं,
हां, आणि मी हिला सुद्धा रेडी केलं, म्हणजे साडी वगैरे.
साडी वगैरे वेअर करून. तर आता आम्ही चाललोय, बघू आता हे लोक कधी, आता दहाचे साडेदहा होत आले,
आणि हा, बारा वाजताच लग्न आहे, म्हणजे साडे अकराला.
लग्न आहे. आता ह्या सगळ्या करवल्या जेव्हा निघतील तेव्हा आम्ही पोचू, तोपर्यंत आम्ही व्हिडिओज फोटोज काढू.
येस, आणि इथून जायला फॉर्टी फाय मिनिट्स लागतात.
आता काय बोलणार, तर चला.
आणि तोपर्यंत आम्ही व्हिडिओज फोटोज पण काढून घेतले, तरी अजून यांचं झालं नाही.
हां,
अजून आम्ही काय करायचं? इथे मस्त आम्ही झोका घेतो.
बसायचंच. ओके, मस्त आहे, मला खूप मजा येते इथे दिव्याच्या इकडे आल्यानंतर खूप मजा येते आम्हाला.
ये पडशील. हा हा मस्त, खूप छान आहे.
स्पेस इकडचं खूपच छान, म्हणजे एकदम पीस. गावी आल्यावर किती पीस वाटतं ना, खूप छान.
हम्म.
तर चला तिकडे भेटतो. तर गाईज इथे आता आम्ही वडापाव घेतलेला आहे खायला. बाबा जाम भूक लागली सकाळपासून व्हिडिओ हारून आणि झोपून दमलो, कारण की या रेडी हा एवढं दमलो ना काय सांगू, एकदम कसं तरी होतं.
तयारी उतरली.
आणि मेन ना गावी इकडे आल्यावर ना रेस्टलेस बॉडी एकदम हे होतं, कारण की ट्रॅव्हलिंग मध्ये टाइम जातो ना.
असंच असतं. हा, दम दमलेली असते, येत होत लपडा.
तर आता वडापाव खातो आणि मग लग्नाला जातो. कशी आहे माझी साडी आणि मी कशी दिसते कॉमेंट करून नक्की सांगा गाईस. आम्ही आता सावधान तिथे होतोय आणि आम्ही चाललोय.
इथे विश्राम आहेत आम्ही.
आम्ही इथे विश्राम, तिथे सावधान आणि इथे विश्राम,
सरळ पण ते चालत पण नाही, साडीमध्ये चालता पण नाही येते, असं उचलून उचलून चालायला लागतं.
कारण की लग्न लागतंय तिथे.
We are so excited ऋतूला बघायला.
काय बोलतात मंगलाष्टम, काय मंगलाष्टक ते ऐकायला येतंय.
ऋतूला मंगलाष्टका. ती ब्लॉग बघेल ना, शिव्या घालेल, बोलेल कुठे होता तुम्ही.
हा ना, तुझं नाश्ता करत होता आणि त्यात
वेळ झाला, वेळ झाला गाईज, वेळ झाला मम्मा.
रस्ता चुकलो
आणि त्याच्यामध्ये हिल्स.
आणि त्यात पण लॉक करत चाललोय. निर्लज्ज मुली
काश अं, काकी लग्नाची चला काकी
नाही आले तर बसले.
हे इथं पारवले आहेत.
काय नाही बघते हो.
ही मेन, ही मोठी कारवली, सर्वात लेट पण.
मला तू सांगायचं काहीतरी तुला.
अच्छा, ह्याच
ए, ते तुला घेते.
ताई.
विश्वास नाही होत यार, विश्वास नाही होत मला.
दादा कुठे? अब हो रहा है, अब हो रहा है, अब लग रहा है.
करूनच नाही देत ना.
आता खरंच वाटतं लग्न होत.
आता नक्षकडे बघ.
हा, पण आज फायनली वाटतं लग्न होत आहे.
आमच्या ग्रुप मध्ये एक मेंबर कमी झाले आहे सोबत, पण ती कमी असणार आता, ती जिम्मेदारी वाढली.
आहे सोबत, पण आता शेवटी रिस्पॉन्सिबिलिटी वाढली.
ए दिव्या बघ इकडे.
काय करताय?
बोलताय, गप्पा मारताय, गप्पा मारतायत.
गप्पा मारताय? गप्पा कुठल्या गप्पा मारतायत? नाव घेते.
ए हो वाटत.
काय चालू आहे? काय चालू आहे? काय बोलतायत? तू भी गया सब छोडेंगे. हे चांगलं गाणं लावा रे. दोस्ती का लावलं? प्यार दोस्ती है, प्यार दोस्ती है.
बाय माझे फायनली पाया पडली. चांगला
चला या या. सर्व वराडी मंडळाला विनंती, तसेच जेवणाऱ्या मंडळाला विनंती, सर्वांनी मंडळात जेवायला या.
अरे किती वेळा पाया पडणार?
उपवास, हॅलो, ज्या मंडळीला उपवास आहे त्यांनी एकविरा मंदिराच्या सभागृहात बसायचं आहे. ज्यांना उपवास आहे त्यांना एकविरा मंडपाच्या सभागृहात बसायचं आहे. सर्व पाहुणे मंडळीला विनंती, ज्यांना उपवास आहे त्यांनी एकविरा मंदिराच्या समोरील सभागृहामध्ये बसायचं आहे.
ताई, मी बहिणीच्या लग्नाला आहे.
उपवासाचा
अहो, माझ्या बहिणीचं लग्न आहे ताई.
उपवासाचा फराळ तुम्हाला तिथे दिला जाईल, जरा विनंती. तसेच ज्यांना जेवायचं आहे त्यांनी जेवणाच्या मंडपात यावे.
हात दुखलाय.
लवकर. ए, अजून कर.
अजून अजून.
अजून कर.
ए चल आता वाघ यार. ए टाळ्या वाजवा यार. आमचे अंकल शेवटी झुकणं पडतंय. काहीतरी बोला ना माझ्या व्लॉग मध्ये.
आता आपण भेटू कोमलच्या लग्नाला.
सो गाईज, मी कशी दिसतेय?
ए, गप का ताई.
आता आपण भेटू कोमलच्या लग्नाला. Bye guys, subscribe.
कोमलच्या लग्नाला. हे
ताई अजून शोधते मुलगा.
नाही, मुलगा शोधते आता मी.
ताई शोध आहेत.
ना आता
ताई किती खोटं बोलशील?
मी असे दोन तीन बघितलेत, पण मॅडमना पसंत नाही येत आहेत. काय करणार?
खोकू. आणि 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 इथे ताई कशी दिसते कमेंट करून सांगा. प्रिटी लेडी, प्रिटी लेडी, बुटीकची लेडी.
Pretty lady boutique.
<laughs> मस्त छान वाटतंय.
मस्त साडी, मस्त ब्लाऊज. ए, तिची बहीण
आता काय बोलू, दादा पण छान दिसतोय हा. बट दादा तर हिरोच आहे.
दादा दादा गेला.
दादा कुठे गेला?
दादा, दादाची हेअरस्टाईल आणि भारी.
हा दादा
एवढे बघ, मला एवढं माझे एवढे आशीर्वाद पडले सगळ्यांनी.
मस्त छान छान.
मी पण कशी दिसते सांगा प्लीज.
आणि आणि काय बोला होती अपूर्वा? बँजो वाजतोय काय
बँजो वाले आम्हाला एवढे घाबरतायत ना बघून, कारण की आम्ही नाचायला एवढं लागतो ना की एकदम झिंगाट.
की बिचाऱ्यांचा थांबायलाच नाही मिळत वेळ.
हा, ते लोक थांबवू कधी?
हा केलं की नॉन स्टॉप आम्ही बस डान्सच करत जातो.
आता जर स्टार्ट केला ना, पाहिली बघ, तांदूळ घेतले.
हाय, कसे आहात?
हा नक्ष हिरो दिसतोय.
पोच दे, पोच दे.
वाव, मला आवडला.
नक्ष यार, नक्ष यार, काय यार एवढा भारी कसं
बॉईजचे पण किती मस्त असतात, स्मार्ट. आम्ही वेट करतोय बनीला.
आणि माझा पोरगा आहे.
तिथे आमचे नवरा नवरी आहेत. एक
शूज सरळ घाल नक्ष, पहिले शूज सरळ घाल.
काय एवढं डिस्कस करतायत नवरा नवरी, काय एवढं डिस्कस कर. ओके, शूज पण दाखव. वाव, नाईस.
शूज उलटे घातलेला.
अच्छा, उलटे
ए दात दाखव नक्ष, नक्ष दात दाखव.
हॅपी बर्थडे दीदी.
डिस्कशन
We are not a दीदी, we are मावशीज यार.
photoshoot कसा करायचा
यार. मावशी, तू आम्हाला दीदी बोल, मी हिला काकी बोलते, चालेल का?
मावशी. मी कशी दिसते सांग.
मग मावशी बोल आम्हाला. ह्याला ह्याला ये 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 उदाहरण देते.
लाईक शेअर सबस्क्राईब बोल.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, अजून कॉमेंट मध्ये छान बोलायचा.
लाईक कमेंट मध्ये छान बोला असं पण बोलला तो. आमच्या सोबत राहून आपण शिकला सगळं. हमारे साथ रह के सब सब लोग सब सीख जाते हैं, ब्लॉगर्स बन जाते हैं सब लोग, सब लोग ब्लॉगर्स बन जाते हैं.
कट्टर झालाय तो, हा, कट्टर झालाय ब्लॉगर. आता नक्ष पण होणार. अरे कुठे आहे?
आणि सोनल, तुला कसं वाटतंय सांग आपल्या व्ह्युअर्सला.
काय?
ते कॉमेंट करून विचारतात ना तुझी तब्येत.
हा, ऍक्च्युली खोकला होता फक्त आता, आणि त्यानंतर आता इथे आल्यावर घसा पण दुखायला लागलाय, म्हणून आता घरी गेल्यावर अजून काय होणार आहे माहिती
मी गणपतीला
पण Rituच लग्न आहे म्हणून ती वाईफ वेगळी आहे म्हणून आम्ही आहोत.
नाही. येस, ते एनर्जी लो नाही होत आहे म्हणून तर सगळ्यांना
जिजू, ओ भाऊजी,
No return, no refund, no exchange.
No return, no काय refund, no exchange, life time collaboration.
सही आहे, परफेक्ट.
Collaboration ना, लाइफ टाइम कोलैबोरेशन हो गया अब इनका.
काय यार,
झापूया ना.
हमारा लाइफ टाइम कोलैबोरेशन बाकी है.
यस, हमारा बाकी है कोलैबोरेशन.
त्याचा खंजर बिंजर
कुठे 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 आहे त्याची चप्पल?
Interested guys D M.
डीएम करा बोलतो, इंटरेस्टेड आहे.
त्यांची त्यांची भाऊजी आहेत ते.
त्यांची.
हे चला नाचायला.
बस.
आणि इथे दादा एवढा भारी दिसतोय.
दादा भारी दिसतोय. म्हणजे ताई काय, ताई ताई
दादाची हेअरस्टाईल
फक्त दोन मिनिटामध्ये रेडी झाला दादा.
बरी बनायचं.
आणि दोन तास.
गाईज, रुखवत आहे. वाव. आणि तिथे रिच्युअल्स बाकी आहे.
ती रितू दिसली, रितू
वाव, खूप सुंदर दिसतंय.
चालू आहे. आणि या साईडला मला नाही माहिती काय काय बोलतात Komal,
आणि लगेच आमची लोक जेवायला बसलेली आहेत. हा,
याला काय बोलतात?
याला रुखवत ना,
काय नाही, मला पण नाही माहिती ऍक्च्युली.
रुखवत बोलतात तेवढं मला माहिती आहे.
रुखवत बोलतात का? ठीक आहे, ते इथे बघा.
मध्ये इकडे आहे Rituच्या सासूबाई. ब्लॉग मध्ये हाय करा. तुम्ही पण छान दिसताय. मेहंदी बघून छान झाली आहे.
मुली सगळ्यांचीच फेवरेट आहे.
येस, त्यांच्या मुलीची मी फेवरेट आहे.
म्हणजे म्हणजे Rituची नानान
कन्फ्युज पण होत असतील. मी सोनल आहे, ती कोमल आहे.
तूच फेवरेट आहे.
चला चला चला, जबत झाला. त्यांना दमू नका ब्रास बँड वाल्यांना, नाचून नाचून. त्यांना फक्त
दमलो दमलो दमलो.
नी हे पाहिजे असतंय, काय बोलतात की मुवमेंट हवं असतं की तिथे आपला डान्स प्रकट करू शकतो.
काय हाँ, किधर बज रहा है और किधर हम लोग डांस कर रहे हैं.
हा, कुठे काय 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 काय
निशाणा मला दिसला ना, निशाणा.
मला दिसलं ना स्वतःच.
दिसताना असं आहे गाणी, असं आहे का गाणी?
हा. नाही नाही, असं आहे, निशाणा मला दिसला ना.
ए, मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईंना भेटाया, तुम्ही येता का?
असं आहे तो.
बरोबर आहे की नाही सांगा कमेंट करून.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा,
असं होता तो.
मला
म्हणून तर मला जोश येत होता.
मग समजला?
अच्छा, काय काय फरक बोल.
मी निघालो, तुम्ही
मी निघालो, तुम्ही येता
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 का माझ्या साईंना
का
भेटाया,
भेटाया,
तुम्ही, येता
तुम्ही येता.
येता का?
का, समजा?
असं असं होत.
हा,
गाणी ऐकत नाही तू बाबांची गाणी?
नाही नाही ऐकत मी, मी अर्धी ऐकते फक्त.
नवीन आला असेल.
नाही आहे वह.
नाही बा.
ती तुला शोधत होती, तू कुठे गेलेला?
गेला विकास. हे बघ, ये लाफ अभी भी. आता इकडे सांगितलं रितूला की रितू आणि जिजू अशी पोज द्या, जसं कियारा आणि सिद्धार्थने असं दिलेलं तसं.
असे वाले
तर जिजूंनी डायरेक्ट केलं, असंच केलं की बरं मला नाही करायची पोज. ये सब मर्द एक जैसे क्यों होते हैं?
मर्द
<laughs> क्योंकि उन लोगों को पोजिंग देने में ही प्रॉब्लम आता है, जान पे आता है.
त्यांचं असं असतं काय ते
हाँ? लाज काय लाजत वगैरे नाही, त्यांचं असं कंटाळ असतो की किती द्यायचे पोजेस आम्ही.
आ, दिले ना आता बस ना, असं असतं ते.
हा, आता काढले ना फोटो, असं असतं त्यांचं.
काढले ना, झालं आता.
बट त्या हजार मधून एक दोन क्वचित चांगले येतात, म्हणून आम्ही जास्त पोजेस देतो.
गळा गेला तुझा. पाणी पी. ए बाळा, पाणी पी, तू गळा गेला तुझा.
माझा
चला, ड्राईव्ह करते सोनल.
लोक बोलतील एकदाची गाडी चालव तू.
हा, छान दिसतेस.
चला
छान दिसतेस.
बाय.
अशी उतरशील ना.
नाही, रिसेप्शनच्या ह्याच्यावर मला नाही.
आहे ना, त्याच्यात पण घ्यायचं आहे रे फोटो.
नाही नाही ना, नाही नाही, सॉरी.
काही ते ऐकत नाही.
ए काय झालं?
नाही नाही.
ती बोलते रिसेप्शन ह्यांच्या सोबत घेतलास ना
मी उडवलं.
हा, मग पाकिट देऊ नका ना, मी घेणार नाही.
तेव्हा पण घेते.
नाही नाही, नको नको मला दुसरा पाकिट.
वेगळा देते, दुसरा देते.
अरे बहुत पैसा है कोमल के पास.
सही बात है.
ओह
असं मला ऐकायला आले हो न्यूज.
न्यूज न्यूज वरती पण येतो.
न्यूजवर आली.
मेरी पहुंच है. चलो, कॉंग्रॅच्युलेशन Congratulation.
Thank you.
सुखी ठेवा आमच्या मुलीला.
तिला सांगा एक गोष्ट.
ए जा, नाही घेणार मी.
तू पण सुखी ठेव आमच्या जिजूंना.
तुम्ही लोक जाणार आहात, तुम्ही लोक जाणार आहात.
हा, तू पण आमच्या जिजूंना त्रास कमी कर.
ऐकून घे परत.
देणारच नाही, देणारच नाही.
देणार त्रास? काय यार.
ओ my God,
ठीक आहे, पकड हातात तरी फोटो तरी काढ. मी ठेवते, परत घेते मी, परत घेते मी,
नाही नाही, पकड ना, फोटो काढायला रे पागल.
नाही,
घे गा.
परत घेते.
पकडू नको, पकडू नको,
Don't make a scene now.
घे घे, बिंदास घेऊन जा.
पकडू नको, पकडू नको. पेंडला पेंडला घरी आली की पकड.
पेनला
तुम्ही पकडा ना.
नाही.
नाही, ते कसं ते मला आलेलं आहे ना.
ए, मेरे साथ ही हो रहा है क्या ऐसा? सब लोग देख रहे हैं.
अपूर्वा तू पहिले
अरे फोटो जरी थांबले रितू. ए इकडे बघ सोनल.
तुझ्याकडून घेणार आहेस?
हो,
नाही.
नाही नाही,
फोटो काढ चल.
फोटो.
खूप इरिटेट केला मला.
तर गाईज आता आम्ही निघतोय.
मॅक बाय बोल.
Bye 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 bye
Bye bye
bye साक्षी, बाय बोल.
bye bye bye. आता इकडून निघतोय आम्ही.
बाय.
अपूर्वा, बाय बोल. ताई, बाय बोल.
माझ्या फोन मध्ये बघ किती भारी दिसते.
बाय.
बाय
ते जबरदस्ती
दादा, दिव्या, बाय
बाय.
बोलवते, बाय बोल बाय बोल.
बोल. Bye bye, see you. Sorry.
तर गाईज रितूचा म्हणजे झालं ऑलमोस्ट सगळे, बाकी सगळे पण गेले, आता वरातच निघणार आहे. आणि रितूचं रिसेप्शन लुकसाठी ती बसली आहे, पण काय रिसेप्शन नाही आहे, सगळे गेलेत फक्त फोटोशूटसाठी.
Bye Samarnath, bye बोल.
बाय.
हे बघ, ही जबरदस्ती.
बाय, इथे ब्लॉग एंड होतो.
इथे ब्लॉग एंड होतो.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, अजून कॉमेंट मध्ये छान अजून बोला.
येस, सगळं लग्नाचा हाच होता ब्लॉग.
येस. आणि ते ब- अ, तर मग आम-
आणि ते मम्मीचे फोन येत आहेत,
चला पूर्वा,
आम्हाला Rituचा सेकंड लुक बघायला नाही भेटणार, कारण की दाखवूच.
बघा नाही मिळणार तर तुम्हाला तो आम्ही नंतर दाखवू. ती पोस्ट करेल तिचे, तर तुम्ही रील्स वर बघायलाच इंस्टावर.
अरे हा, बघायलाच. तर पण आम्ही बघून आलो सगळं आउटफिट वगैरे. आ, तर आता आम्ही निघतो. चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
सोनल रडले तर चालेल, सोनल रडले तर तू नको
चला रितू.
आम्हीच आम्हीच दोघी बहिणी एकमेकांना आहोत.
रडू. मग कोण पाहिजे अजून तुला?
बाबा, आम्ही ना निघता निघता हो अरे, आहे ना,
आम्हाला भाऊ नाहीये तर आम्ही आहे आहे
भारी आहे तो.
आहे ना, तसं नाही रे, असतं शेवटी किती काय असलं तरी एक घरातला माणूस पाहिजेच.
आहे आहे.
आणि आमची चर्चा चाललेली नाही, लग्नाची विषय झाले, लग्नाचा, लग्नाच्या गोष्टीवरून इथं बहती गंगा चालली गाडीमध्ये.
चांगली गोष्ट आहे ना बहीण एकमेकींसाठी आहोत.
बस नवरा चांगला भेटू दे.
भेटेल भेटेल, सर्व चांगलं होत चाललं. ते काय एवढासा नवरा गोष्ट काय ते पण आपण शोधू ना भाई, विषय आहे का असं. त्या रडल्या आता मस्तपैकी, माझा तर डोका दुखते म्हणा ते यांचं रडणं बघून.
अरे, ब्लॉग मध्ये नको ना हे सगळं, नाही घ्यायचं ब्लॉग मध्ये, मला नाही आवडत.
बोल बोल. नाही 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 नाही, आम्ही घेणार नाही, नाही मी घेणार.
लोकांना दाखवून काय नाही रे, मज्जा घेतात.
कशाला, जे आहे ते फॅक्ट आहे. आम्ही एका गोष्टीवरून बोललो तर आमची आमची ती गोष्ट आहे, आम्ही काय खोटं नाही रडत आहे भाई. काही लोक स्क्रिप्टेड असतात, समजलं का ब्रो?
हो, स्क्रिप्ट रडतात.
मग ते ते लोकांना आवडत नाही. तू ऑब्झर्व कर ही गोष्ट, लक्ष आहे.
हा ना, पण नाही, आता लास्ट टाइम सोनलला बरं नव्हतं ते पण आम्ही ब्लॉग केला तर लोकांना समजलं की ट्रू आहे, म्हणजे कारण की ती स्क्रिप्टेड नाहीये, ती रिअल रडली.
मग
त्याच्यासाठी व्ह्युअर्सला पण तिला वाईट वाटलं आणि त्यांनी पण तिला छान पॉझिटिव्ह कमेंट्स केले आणि नेहमी आम्हाला पॉझिटिव्हच येतात. तर we love you all.
मग असं असतं. जाऊ दादा, मग कुठेतरी चहा प्यायला थांबू एक ठिकाणी. उ- उतरणार नाही, उभ्या उभ्याने चहा प्यायला लागेल, कारण की आम्हाला पाच पंचावन्नची दिवा वसईवरून दिवा ट्रेन पकडायची, जी बिचारी साक्षी जाणार आहे भाईंदरला. त्यांचे भाईंदरला खूप भाई लोक राहतात म्हणून त्यांचे भाईंदर नाव आहे असं.
आणि तो भाई ऍक्च्युली अंदर गेला म्हणून भाई अंदर.
<laughs> हो शिकली आमच्या हा, आमच्या इंस्टाग्राम इंस्टाग्राम इंस्टाग्राम.
पहिल्यांदा बोलली चांगला.